भावसार समाजाची जिल्हा कार्यकारिणी व बैठक संपन्न. हिंगुलांबिका देवी मंदिर, परळी वैजनाथ या ठिकाणी आज सोमवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी दुपारी साधारणतः दोन वाजण्याच्या दरम्यान बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यामध्ये जिल्हाध्यक्षपदी प्रकाश कानगावकर यांची निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्ष गोपाळ कंकाळ, तर सचिवपदी अनिल सुत्रे आणि कोषाध्यक्षपदी कल्याण पतंगे यांची सर्वानुमते या बैठकीदरम्यान निवड करण्यात आली. बीड जिल्हा भावसार समाजाची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच श्री क्षेत्र परळी वैजनाथ येथे बीड जिल्हा भावसार समाजाच्या कार्यकारिणी संदर्भात आयोजित करण्यात आली होती. यामध्ये बीड येथील सामाजिक कार्यकर्ते व सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखात सहभागी होणारे, खऱ्या अर्थाने या पदाला न्याय देणारे प्रकाशराव कानगावकर यांची एकमताने बीड जिल्हा भावसार समाजाच्या जिल्हाध्यक्षपदी पुन्हा एकदा एकमताने निवड करण्यात आली. तसेच परळी येथील गोपाळ कंकाळ यांची कार्याध्यक्षपदी तर सचिवपदी अनिल सुत्रे आणि कोषाध्यक्षपदी कल्याण पतंगे यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीनंतर जिल्हाभरासह राज्यभरातून समाजबांधवांनी अभिनंदन करत त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती.